नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्याने या कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये जो काही माणूस असतो त्याला बोलावून घेतलेलं असतं आणि ऐश्वर्या ही त्याला पैसे देऊन सांगते की उद्या नेमकं या स्पर्धेमध्ये कुठला खेळ खेळला जाणार आहे एवढं फक्त तुम्ही मला सांगायचं, असं ऐश्वर्या ही त्या व्यक्तीला बोलते आणि मी ह्या कामाचे 2 लाख रुपये तुम्हाला मी देऊ शकते असं पण ऐश्वर्या ही ह्या व्यक्तीला बोलते. त्यावेळेस हा व्यक्ती बोलतो की अहो कसं पण माझी नोकरी जर गेली तर काय करू मी? तर ऐश्वर्या बोलते की अहो मी जर तुम्हाला 2 लाख रुपये द्यायला तयार आहे तर मग तुम्हाला काय अडचण आहे हे काम करायला, असं पण ऐश्वर्या ह्या व्यक्तीला सांगते. आणि ज्यावेळेस हे माझं काम तुम्ही करताल ना त्यावेळेस मी माझ्या कंपनीमध्ये तुम्हाला नक्कीच हा जॉब देऊ शकते. ज्यावेळेस आमची कंपनी चांगल्या रूलवर चालू शकते त्यावेळेस मी तुम्हाला माझ्या कंपनीत कामाला घेऊ शकते. अगदी मोठ्या पगाराची नोकरी मी तुम्हाला देईल, असे ऐश्वर्या ही या व्यक्तीला खूप काही सांगत असते. हा व्यक्ती खुश होतो आणि हा ऐश्वर्याला बोलतो की ठीक आहे, करतो मी तुमचं काम, मी तुमचं सर्व काही जे काही काम आहे ते करायला तयार आहे, असं पण इकडे आता हा व्यक्ती ऐश्वर्याला पुढे तरी ओवी आता आपल्या इकडे जानकी आणि ही स्पर्धा घेत असते आणि ही ओवी आता ओनर असते. त्यानंतर इकडे ओवी लगेच बोलते की I centre, चला रेडी व्हा तुम्ही आणि दोघे तयार राहा खेळ खेळायला. आता इकडे ऋषीने आणि ह्या जानकीने एक खूप मोठी रशी हातामध्ये घेतलेली असते आणि दोघे ती रशी एकमेकांच्या हातामध्ये धरून एकमेकांकडे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. ओवी ही ओनर असते तर ओवी 1 2 3 असं म्हणतात. ऋषी आणि जानकी ती जो काही रशीचा खेळ आहे तो खेळण्यासाठी सुरू झालेली असतात. जानकीसुद्धा खूप ताकद लावून ती रशी आपल्याकडे खेचत असते, ऋषी पण ती रशी आपल्याकडे खेचत असतो. आणि त्यावेळेस इकडे जानकीला बोलतो की ओ जानकी मॅडम, तुम्ही तर खूप मोठा नांगर ओढला आणि आज रशी तुम्हाला खेचा ना, असं पण इकडे ऋषी जेव्हा जानकीला बोलतो तर जानकी आता खूप काही ताकदपणाला लावून ती रशी आपल्याकडे खेचत असते. आता इकडे ऋषीला ही जानकी चांगलंच हरवते. आता ही ओवी आपल्या आईला अगं आई तू जिंकली जिंकली असं म्हणू लागते. आता इकडे या जानकीने सर्व ताकदपणाला लावून ती रशी आपल्याकडे खेचत ऋषीला हा खेळामध्ये या ऋषीला हरवलेलं असतं. त्यावेळेस इकडे ओवी लगेच बोलते की आपली आई जिंकली या खेळामध्ये. तर आता ऋषी बोलतो की बरं ठीक आहे बाळा, तुझी आई जिंकली. त्यानंतर दुसरा राऊंड होतो. आता ऋषी पुन्हा ती रशी आपल्याकडे खूप ताकद लावून खेचत असतो आणि अखेर आता या जानकीला ऋषी हरवतो. त्यावेळेस आता ओवी बोलते की ह्यावेळेस बाबा जिंकले. आता दोघेही अगदी एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात. तेवढ्यामध्ये आता ऋषी हा खाली पडतो तर इकडे जानकी लगेच पळत येते आणि ह्या ऋषीच्या गळ्यामध्ये जाऊन पडते आणि दोघे एकमेकांकडे बघत असतात. त्यावेळेस इकडे ही आपली ओवी आपल्या आईबाबांकडे बघत राहते. इकडे जानकीच्या डोळ्यावर जे काही केस आलेले असतात ते हळूच ऋषी आता आपल्या हाताने बाजूला करत असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे जानकी आणि ऋषी दोघे एकमेकांच्या अंगावरती पडलेले असतात त्यावेळेस ऋषी खूप प्रेमाने जानकीकडे बघत राहतो. दोघे खूप रोमॅन्टिक झालेले असतात. इकडे जानकी ही ऋषीकडे बघते आणि ओवी मात्र आपल्या आईबाबांकडेच बघत राहते. जानकी व ऋषिकेश दोघे उठतात. पुन्हा आता हा ऋषी बोलतो की जिंकलो मी जिंकलो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ओवी बोलते की मी सांगणार बाबा, असं कसं तुम्ही सांगता? तर आता इकडे जानकी बोलते की बरोबर बोलती ओवी. आता इकडे ओवी बोलते की माझे बाबा जिंकले. आता इकडे जानकी समोर ओवी आणि ऋषिकेश दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर इकडे ऋषी बोलतो की आता कोणी जरी आलं ना तरी मीच जिंकणार, कारण मी कुस्तीचा एक धावपटूच आहे, असं पण इकडे हा ऋषी या जानकीला बोलतो. तर जानकी लगेच बोलते की हो का, अहो खेळामध्ये कोण कोणाला हरवेल हे सांगताच येत नाही, समजलंच का? असं पण इकडे जानकी ऋषीला बोलते. तेवढ्यात ऋषीच्या मोबाईलवरती फोन येतो. तेवढ्यात आता इकडे ऋषी केश तिथे फोन उचलतो आणि बोलतो की कोण बोलतोय? तर आता इकडे हा फोन या श्री आणि सौच्या स्पर्धेच्या कॉम्पिटिशनच्या ऑफिसमधून गेलेला असतो. तर ते साहेब बोलतात की तुम्ही ऋषिकेश रणदिवेच बोलताना? तर ऋषिकेश हो असं बोलतो. अहो श्री आणि सौच्या टीमच्या ऑर्गनायझिंगकडून मी बोलतोय. तुमचे जे काही 6 कपल्स निवडले होते त्यातून एक कपल्स तुमचं पण सिलेक्ट केलेलं आहे, असं पण हे मॅनेजर आता ह्या आपल्या ऋषीला सांगतात. तर ऋषी खूप खुश होतो. ऋषी लगेच फोन ठेवल्यानंतर जानकीकडे येतो आणि जानकीला बोलतो की अगं जे काही 6 कपल्स खेळणार होते त्यामध्ये आपली निवड झाली, असं पण जेव्हा हा ऋषी आपल्या जानकीला सांगतो त्यावेळेस जानकी आणि ओवी खूप खुश होऊन नाचू बागडू लागतात. इकडे जानकी आणि ऋषी एकमेकांना मिठी मारतात. ओवीसुद्धा आपल्या बाबांना मिठी मारते. त्यानंतर जानकी लगेच बोलते की त्यांची पण ह्या कपल्समध्ये निवड झाली असेल का, सारंग, सोमी, अवंतिका? तेवढ्यात आता ह्या तिघांची नावे ऐकताच इकडे ऋषीचा चेहरा थोडासा पडतो. जानकीला कळून चुकतं की आपण यांची नावं घेतल्यामुळे ऋषिकेश चिडले आहेत म्हणून. तर दुसरीकडे आता ही आजी घरामध्ये सर्वांना आवाज देऊन बोलावून घेते आणि बोलते की मला तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे, पटपट खाली या. आता सर्वजण खाली येतात. आजीला विचारू लागतात की काय आजी? आजी सर्वांना पेढे देते. पेढे खाताच सर्वजण विचारतात की अगं आजी नेमकं कसले पेढे आहे? त्यावेळेस इकडे आजी बोलते की अगं श्री आणि सौ याची जी काही स्पर्धा होणार आहे या जोडप्यांमध्ये सारंग आणि ऐश्वर्या यांची जोडी सिलेक्ट झालेली आहे, असं पण आजी सर्वांना सांगते. आता इकडे सारंग व ऐश्वर्या तर लगेच नाचू लागतात. इकडे ह्या सौमित्र व अवंतिका खूप रागाने ह्या दोघांकडे बघत राहतात. त्यानंतर सारंग लगेच बोलतो की अगदी तुम्ही म्हणता ना तसंच झालं बरं का ऐश्वर्या, असं सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर आजी बोलते की अगं जानकी आणि ऋषिकेशला आता हरवा बरं का तुम्ही या स्पर्धेमध्ये.
ते पण सिलेक्ट झालेले आहेत, जानकी व ऋषी पण सिलेक्ट झालेले आहेत, फक्त त्यांना तू कसं हरवता येईल तेवढं बघायचं, असं पण इकडे ही आजी या ऐश्वर्याला बोलते. आता हे ऐकता सोमी आणि अवंतिका हे एकमेकांना मिठी मारतात. त्यावेळेस इकडे आजी बोलते की बाजूला व्हा, लगेच मिठी मारतात. मला खूप आनंद झालाय, माझी ऐश्वर्या आणि माझा सारंग आता ह्या स्पर्धेत उतरणार आहे आणि रणदिवे घराण्याचं नाव अगदी उज्ज्वल करून टाकणार आहे, असं आजी या सोमीला बोलते. तर इकडे आपली ही सुमित्रा बोलते की कुणीही खेळा, आमचे आशीर्वाद अगदी तुमच्या पाठीशी आहेत बरं का, असं म्हणत आता सोमी व अवंतिका लगेच या सुमित्राच्या पायांची खाली वाकून आशीर्वाद घेतात. आजी पण तिथे असतात. त्यावेळेस आता इकडे सारंग ऐश्वर्याला बोलतो की चला आपण पण पाया पडू आईच्या. तर इकडे ऐश्वर्या हो असं बोलते. दोघेही सुमित्राच्या पायांचे पुन्हा दर्शन घेतात. नंतर इकडे आजी या सारंगला बोलते की ही स्पर्धा तुला जिंकायची आहे बरं का. त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की तुम्ही टेन्शनच नका घेऊ आजी, हे बक्षीससुद्धा माझंच आहे, मीच जिंकणार आहे ही स्पर्धा, असं पण ऐश्वर्या ही आजीला सांगते. त्यानंतर इकडे आता अवंतिका बोलते की ऐश्वर्या खूप प्रामाणिक आहे हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. आता सारंग बोलतो की काय काय बोलल्या वहिनी तुम्ही. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सुमित्रा ही रूममध्ये निघून जाते. पुढे ऐश्वर्या सारंगला बोलतात की चला पटकन आपल्याला जायचं आहे तिकडे, आपल्याला तयारी करावं लागेल. दोघंही इकडे हे आजीचे खाली वाकून पायांचे दर्शन घेतात पुन्हा डबल आणि तेथून लगेच बाहेर निघतात. इकडे आजी बोलते की जा, तुम्ही जिंकणार आहे, आता बघूयात कोण हरतंय आणि कोण जिंकतंय, असं पण ही आजी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता स्पर्धा सुरू झालेली असते, सर्व कपल्स तिथे हजर झालेले असतात. स्पर्धेचे जे काही नियम असते ते सर्व आता हे मॅनेजर सर्वांना समजावून सांगत असतात. त्यानंतर आता इकडे हे मॅनेजर असतात ते बोलतात की ह्या कार्यक्रमामध्ये 6 कपल्सला अगदी मराठमोळे कपडे घालण्यासाठी देण्यात येणार आहे, असे पण इकडे या कार्यक्रमामध्ये सांगण्यात येतं. कार्यक्रमात सांगतात की महिलांसाठी साडी आणि पुरुषांसाठी धोतर असा हा पेहराव आता या कार्यक्रमामध्ये 6 जोड्यांना घालावा लागणार आहे, असं पण इकडे कार्यक्रमात अनाऊन्स होतं. जे काही 6 कपल्स असतात त्यांना आपले ज्याच्या त्याचे कॉस्ट्युम हे देण्यात येतात. त्यानंतर आता इकडे जानकी ऋषिकेश आपल्या हातामध्ये जो काही आपल्याला घालण्यासाठी ड्रेस दिलेला असतो ते ड्रेस सर्व काही बाहेर काढून बघू लागतात. जानकीसाठी साडी असते, जानकी ती साडी आपल्या हातात घेऊन बघू लागते. दुसरीकडे आता सर्वजण ते कॉस्ट्युम आपापल्या हातात घेतात आणि आता एकमेकांशी बोलत असतात. जानकी लगेच या हळूच ऋषिकेशला बोलते की तुम्हाला हा कुर्ता खूप मस्त दिसेल बरं का. इकडे अवंतिका पण सोमीला बोलते की किती मस्त कलर आलाय ना तुम्हाला कुर्त्या. त्यानंतर इकडे पुन्हा अनाऊन्स होतं की प्रत्येक कपल्सने आपापला नंबर लक्षात ठेवायचा आहे.
सारंग व ऐश्वर्याला 2 नंबर देण्यात येतो. त्यानंतर इकडे तिसरा नंबर असतो जोशी कपल्सला आणि चौथा नंबर असतो सौमित्र रणदिवे आणि अवंतिका रणदिवे यांचा नंबर असतो 4. शेवटचा नंबर असतो आपल्या जानकी आणि ऋषिकेशचा. तर आता सर्वांचे नंबर ज्याच्या त्याच्या हाती दिलेले असतात. सर्व नंबर आपापल्या हातामध्ये घेऊन बघत असतात. आता पुन्हा स्टेजवर अनाऊन्स करण्यात येतं की या खेळामध्ये 7 फेरे असणार आहे, सप्तपदीच्या ह्या फेऱ्या असणार आहे असं पण समोर अनाऊन्स करण्यात येतं. त्यानंतर इकडे हे जे काही मॅनेजर असतात ते बोलतात की नवरा आणि बायको, श्री व सौ अगदी अशा 7 फेऱ्या लग्नामध्ये ज्या सप्तपदीच्या 7 फेऱ्या घेतात अशा अगदी 7 फेऱ्या ह्या 7 कपल्सला फेऱ्या पूर्ण करायच्या आहे. जे कपल्स अगदी शेवटच्या फेरीपर्यंत उत्तम कामगिरी करेपर्यंत हा खेळ खेळेल तोच बक्षिसाचा पात्र असेल असे पण समोर अनाऊन्स करण्यात येतं. स्पर्धेमध्ये कुणीही उशिरा यायचं नाही आहे, वेळेवर स्पर्धेला हजर राहायचं, जो उशिरा येईल त्याला बाद करण्यात येईल असं पण समोर अनाऊन्स करण्यात येतं. या खेळामध्ये चिटिंग असणार नाही आहे, कुणी लबाडी करायची नाही आहे असं समोर अनाऊन्स करण्यात येतं. कुणी चिटिंग जरी करण्याचा प्रयत्न केला ते जर आमच्या जजच्या लक्षात आलं तर त्याचे आम्ही सर्व मार्क्स काढून घेणार आहे, त्याच्यावर अन्याय झाला त्याला आम्ही सर्व मार्क्स ते देणार आहेत असं पण आता नियम हे मॅनेजर सांगत असतात. त्यानंतर आता इकडे सर्व जेवढ्या काही सूचना असतात तेवढ्या सूचना देऊन झालेल्या असतात. आता उद्या सर्वांनी ह्या कॉस्ट्यूममध्ये इथे वेळेवर हजर राहायचं असे समोर अनाऊन्स करण्यात येतं. त्यानंतर मॅनेजर बोलतात की चला आपण आता उद्या भेटणार आहोत. आता सर्वजण तेथून उठून जाऊ लागतात. इकडे ऐश्वर्या जी असते ती त्या व्यक्तीला खुणावून विचारते की माझं काम होईल ना, तर तो हळूच हो असं बोलतो. त्यानंतर ऐश्वर्यासुद्धा तेथून जाते. आता इकडे असं बघायला मिळतं की जानकी घरी आलेली असते. जानकी ही भाजी निवडत असते आणि ऋषिकेशला ऋषीला आवाज देते. तर ऋषी इकडे आतमध्ये असतो. तर जानकी बोलते की ऋषिकेश अहो उद्याच्या खेळाबद्दल डिस्कस करायचं आहे, तुम्ही कुठे आहेत, मी किती वेळचे आवाज देते असे पण इकडे जानकी ही या ऋषीला बोलत असते. ऋषिकेश धोतर आणि कुर्ता घालून जानकीसमोर येऊन उभा राहतो आणि जानकीला बोलतो की ओ मालकीनबाई मी कसं दिसतो. आता इकडे जानकी तर लगेच ऋषिकेशकडे बघते आणि उठून उभी राहते आणि बोलते की अगं बाई किती मस्त दिसता हो तुम्ही, अहो कारभारी खूप देखणे दिसता तुम्ही याच्यावर असं पण इकडे जानकी या ऋषीचं खूप कौतुक करू लागते आणि लगेच डोळ्यातलं थोडंसं काजळ काढते आणि कुणाची दृष्ट नको लागायला असं म्हणते. त्यावेळेस इकडे ऋषिकेश बोलतो की असं का, तर जानकी हो असं बोलते. त्यानंतर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही आपल्या ऋषीला सांगते की जे काही मीडियावाले आहेत ना ते सर्व ह्या ऐश्वर्याच्या ओळखीचे आहे, त्यामुळे उद्या काही जरी झालं तरी आपल्याला ही स्पर्धा जिंकावीच लागणार आहे, कारण शेतकऱ्यांचं खूप मोठं हित लक्षामध्ये घेऊन ही जी काही स्पर्धा आहे ती जिंकूनच मला दाखवावी लागेल असे पण जानकी बोलत असते. दुसरीकडे ही आजी जी असते ती आजी या सुमित्राला सांगते की अगं सारंग आणि ही ऐश्वर्या ही जी काही स्पर्धा आहे ही जर जिंकली नाही ना, सुमित्रा एंटरप्राइजेस नावाची जी कंपनी आहे ती विकावी लागेल आणि तुझ्या नावाची कंपनी बंद पडेल, असं पण इकडे ही आजी या सुमित्राला सांगत असते. तर मित्रांनो, आता नेमकं कोण ही श्री आणि सौची स्पर्धा जिंकणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.